पुणे मुंढवा येथील महार वतनाची सुमारे 43 एकर जमीन, जी अंदाजे 1800 कोटी रुपये किमतीची असल्याचे सांगितले जाते, ती अवैधरित्या आणि अत्यल्प दरात विक्री झाल्याचा आरोप पीडित दलित शेतकरी आणि वंचित बहुजन आघाडीने केला आहे. माहितीनुसार ही जमीन पूर्वी सरकारकडून वतन जमीन म्हणून भाडेतत्वावर घेतलेली होती. मात्र तीच जमीन फक्त इंडियन रुपी 300 कोटींमध्ये एका खासगी कंपनीला विकण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. संबंधित कंपनीतील 99% हिस्सा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा असल्याचा दावा करण्यात येत आहे. याशिवाय या व्यवहारात इंडियन रुपी 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ झाल्याचाही आरोप करण्यात आला आहे. सरकारची परवानगी किंवा उच्चस्तरीय संगनमतांशिवाय असा व्यवहार शक्य नाही, असा आरोप शेतकरी आणि वंचित बहुजन आघाडीने केला. या संदर्भात पीडित दलित शेतकऱ्यांनी आज पुण्यात नेत्यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. त्यांनी जमीन ही पूर्वीपासून वतन म्हणून नोंद असताना ती बेकायदेशीर पद्धतीने हस्तांतरित झाल्याचे नमूद केले. वंचित बहुजन आघाडीने जाहीर केले की पीडित दलित शेतकऱ्यांसोबत संघर्षात उभे राहू. जमिनीचा व्यवहार रद्द करण्यात यावा. दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. महार वतनाची जमीन मूळ शेतकऱ्यांना परत मिळावी. या प्रकरणावर आता प्रशासन, महसूल विभाग तसेच राज्य सरकार कोणती भूमिका घेणार याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.